अप्पर तुडील गावातील रहिवासी रज्जाक पठाण आणि त्यांचे कुटुंब म्हैस, कोंबड्या, बकऱ्यांचं पालन करून आपला उदरनिर्वाह करतायत. गेल्या पाच वर्षांपूर्वी त्यांच्या घरासमोर असणाऱ्या एका सिमेंट कॉन्क्रीटचा छोटासा पूल बांधण्यात आलेला होता आणि त्या पुलाचं सिमेंट कोणीतरी चोरलं आणि त्यामुळे तो पूल पडलाय. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला म्हशी विकाव्या लागल्या, कारण की येण्या जाण्यासाठी रस्ता नाहीये आणि त्या गरीब कुटुंबाचा असणारा दुधाचा धंदा बंद पडला. त्यामुळे त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे. घराच्या बाजूनं जो काही नाला पावसाच्या पाण्यानं वाहतोय त्या नाल्याचं पाणी हे सगळ्या घरामध्ये पाझरतंय. त्यामुळे पठाण कुटुंबाचं घर सुद्धा कधीही पडू शकतं अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. ह्याकडे ग्रामपंचायत, पंचायत समिती ह्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. ग्रामपंचायतमध्ये माहिती घेतली तेव्हा ग्रामपंचायतीकडे फंड नाहीये म्हणून पूल बांधू शकत नाहीत. पठाण कुटुंबानं वरिष्ठ लेवलला सुद्धा धडपड केली आहे, तरी सुद्धा कुणीही याकडे लक्ष देत नसल्याचं दिसतंय. रजाक पठाण आणि त्यांच्या कुटुंबानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण सर यांची भेट घेतली तेव्हा रवींद्र चव्हाण सर आणि त्यांचे कार्यकर्ते तात्काळ जाऊन रजाक पठाण यांच्या कुटुंबाला भेट दिली. रवींद्र चव्हाण सर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या पुलाची पाहणी केली आणि ग्रामपंचायतीला सुद्धा भेट दिली आहे. तेव्हा रजाक पठाण आणि त्यांचं कुटुंब हे अल्पसंख्याक आहे, त्यामुळे पाच वर्षामध्ये येण्या जाण्यासाठी तो पूल बांधण्यात आलेला नाहीये. दोन वर्षांपूर्वी त्यांची म्हैस पडून मृत्यू झालेला होता. दोन वर दोन दिवसांपूर्वी दोन जनावरं दगावली तरीही दुर्लक्ष केलं जात आहे. तात्पुरत्या स्वरूपाचा लाकडी पूल, त्यावरती फळ्या टाकण्यात आल्यात आणि खालनं नाल्याचं पाणी वाहत आहे. या पुलाला कुठलाही आधार नाहीये, तो कधीही पडू शकतो अशी अवस्था सध्या त्या पुलाची झाली आहे. आणि ह्या गरीब कुटुंबाकडे प्रशासन, स्थानिक राज्यकर्ते आणि घरातले ना या घरातल्या नागरिक मरण्याची वाट बघतायत का असं प्रश्नचिन्ह सध्या उभं राहिलंय.
मी रज्जाक अब्दुल्ला पठाण म्हणतो की माझी परिस्थिती मग वीक असल्यामुळे मी चव्हाण सर साहेबांना बोलवून माझी परिस्थितीचा अभावन केला. माझी येण्या जाण्याची हाल मोप बेहाल आहे आणि मी रोजीरोटी करणारा माणूस. माझी म्हशी एक ह्या ब्रिजमध्ये डुबावली आणि त्यामुळे मी रोजीरोटी माझी मोडून मी आता असाच बसलेला आहे. तेव्हा मी चव्हाण सरला बोलवून हा समजा माझा व्यवसाय धावला, त्यांनी प्रत्यक्षीर बघितला. आता त्यांनी काय पुढचा काय करायचा वेगवेशीर हे त्यांच्या इकडं माझा उदा उदाहरण आहे.
तर मी अरमाराजा पठाण. तर आमच्या ब्रिजचा तुटला होता, त्यांच्या अर्ज आम्ही दिले होते ग्रामपंचायतमध्ये आणि काही जणांना असं सांगले आहेत, जसे गावाचे काही जण आहेत कार्यकर्ते त्यांना. तर काही काम तर झालं नाही. सहा वर्षे झाले ब्रिजला तुटले मुले. आणि त्या येण्यातल्या आमची एक तर म्हैस गाभण होती, ती ब्रिजच्या वजने ती वाढली. आता त्यांचा त्यांचा एक फॉर्म लेटर दिलेला होता, त्याच्यावर काही नाही झाला. तर आता आम्ही भेटले होते ह्याला पवार साहेब ना, चव्हाण साहेबला भेटले होते आम्ही.
चव्हाण.
तर त्यांना इथं बोलवणं केले की असा असा विषय आहे, त्यां त्यांच्याबद्दल त्यांना इथं बोलवणं केलं होतं. ते येऊन गेले, सरपंचाशी बात केली ना. आता त्यांचा कसा काय होते ते आता बघू. तर चव्हाण साहेबला आम्ही बोलवलं होतं इथं ब्रिजच्याबद्दल.
पुलाचे हे आम्ही फॉरवर्ड केलेलं आहे मंत्री भरतशेठ गोगावलेकडे आणि ते लवकरात करणार आहेत. आणि त्या आधी आधीच आधी पण त्यांना पायवाट ह्या बाजूनी आहे, नाही अशी नाही. आमच्या सर्व घरांची पायवाट आहे, इथं मेन रोडलाच टच होते. पुलाचा जो प्रॉब्लेम आहे, पूल त्यांचा जो वाहून गेलेला होता तो काय पक्का असा नव्हताच, म्हणून तो वाहून गेला. आणि त्या प्रयत्नात आम्ही आहोत की त्यांना आणखी लवकरात लवकर जेवढं होईल ते पूल पण आम्ही टाकण्याचा प्रयत्न करू.
मी भीमराव देशमुख, रायगड जिल्हा सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार, आपणास निदर्शनास आणून देतो की आमचे शेजारी श्री रज्जाक पठाण यांची अतिशय दुरवस्था झालेली आहे. त्यांना जाण्या येण्यासाठी मार्ग नसल्याने त्यांना काम ह्याचा पूल टाकलेला नसल्याने याचे जे म्हशी बिशी त्याचा जो व्यवसाय होता त्याचा तो व्यवसाय बंद करावा लागला. तरी याबाबत योग्य त मी श्री चव्हाण सर, रायगड जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांना विनंती करतो की आपण जातीने त्याच्यावर लक्ष टाकून त्यांना मार्गदर्शन करावं आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्याबद्दल निवेदन देऊन त्यांचं काम पूर्ण करून घ्यावं ही विनंती करतो. आ आम्ही आम अल्पसंख्याक असल्यामुळे आमच्यावर दुर्लक्ष केलं जात आहे असं आम्हाला वाटत आहे. तरी मी पुन्हा विनंती करतो की त्याचं घरसुद्धा घरसुद्धा दुरावस्थेमध्ये झालेलं आहे, त्याला पूर्णतः मदत व्हावी ही विनंती.
आज हे पठाण कुटुंबीय जे आहेत तर त्या ठिकाणी घराकडं जाण्या येण्यासाठी खालून नाल्याचं पाणी वाहत आहे, त्याच्यावरती त्यांनी लाकडी फळ्या टाकलेल्या आहेत, लाकडं आणि फळ्या टाकल्यात आणि त्याला कुठल्या प्रकारचं साईडने असं गार्ड नाही आहे. यापूर्वी दोन वर्षापूर्वी त्यांची एक म्हैस ही त्याच ठिकाणी त्या नाल्यात पडून मेलेली आहे. काल जनावर मेलेलं आहे. मला असं वाटतं प्रशासन आणि सरकार, स्थानिक राज्यकर्ते ही त्या ठिकाणच्या घरातील एखादा नागरिक मरण्याची वाट पाहते की काय, अशी भयावह अवस्था आहे. अप्पर तुडील या गावामध्ये रज्जाक पठाण नावाचा एक इसम राहतो. त्याचं कुटुंब हे म्हशी, कोंबड्या, बकऱ्या याचं पालन करून उदरनिर्वाह करणारं कुटुंब आहे. गेले पाच वर्षापूर्वी त्याच्या घरासमोर असणारा एक सिमेंट कॉन्क्रीटचा छोटासा पूल होता, परंतु त्या पुलाचं सिमेंट हे कुणीतरी चोरलं आणि त्यामुळं तो पूल पडला आणि दुर्दैवाने त्याच्या असणारी म्हशी त्याला इकावं लागले, कारण येण्या जाण्यासाठी रस्ता हा त्या ठिकाणी राहिलेला नाही. त्यामुळं त्या गरीब असणाऱ्या कुटुंबाचा जो दुधाचा धंदा आहे तो बंद पडला. आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ती लोक माझ्यापर्यंत आले होते. मी आज स्वतः जाऊन तुडील ह्या गावी जाऊन त्यांच्या घराला भेट दिली. तर त्या घराच्या कडेने जो नाला वाहतोय तर पावसाळ्याचं पाणी हे पूर्णपणे त्या नाल्यातून संपूर्ण घरामध्ये पाझरतंय आणि त्यामुळे त्यांचं घर देखील धोक्याचं आहे. खरं तर त्या ठिकाणी ग्रामपंचायतीने लक्ष घातलं पाहिजे, पंचायत समितीने लक्ष घातलं पाहिजे. परंतु मी तिथं गेल्यानंतर जी चर्चा केली, त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली, तिथल्या कुटुंबाशी चर्चा केली, तर मला असं निदर्शनास आलं की ग्रामपंचायतीकडं फंड नाही म्हणून ग्रामपंचायत तो पूल बांधू शकलेला नाही. आणि वरिष्ठ लेवलला त्यांनी बऱ्याच ठिकाणी काही कुठं धडपड केली, पण त्या कुटुंबाच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या सांगण्यानुसार ते अल्पसंख्याक आहेत म्हणून ते कुटुंबाचा तो पूल येण्या जाण्याचा गेली पाच वर्ष झालेला नाही. हे दुर्दैवी आहे महाराष्ट्रासाठी. फुले शाहू विचारांच्या महाराष्ट्राला, ह्या पुरोगामी महाराष्ट्राला एखाद्या गावामध्ये एखादं कुटुंब अल्पसंख्याक आहे म्हणून त्याच्या येण्या जाण्याचा मार्ग हा एक प्रकारे आज राज्यकर्त्यांनी, प्रशासनाने तोडून ठेवलेला आहे. हा अन्यायकारक आहे. आम्ही हे खपवून घेणार नाही आहे.